हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? India To Australia मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑस्ट्रेलियातील एखाद्या गावातील किंवा एखाद्या एरियामधील जी जत्रा असते ती जत्रा कशी असते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं पाहायला मिळेल. इथे भारतापेक्षा खूप वेगळी जत्रा असते. यामध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी असतात आणि त्या तुम्हाला आज या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ नक्की पहा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि तुमच्या मित्र मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला पण विसरू नका. आणि या जत्रेमधील तुम्हाला काय वेगळं वाटलं हे पण मला नक्की कळवा. इथे पाहिलं तर तुम्हाला हे ट्रक्स वगैरे दिसतील. तर हे सगळे रिमोटवरती चालणाऱ्या गाड्या आहेत किंवा ट्रक्स आहेत. तर ऑस्ट्रेलियात ज्या प्रकारच्या गाड्या असतात, ट्रक्स असतात, तर त्या गाड्या सगळ्या इथे पाहायला मिळतात. त्या सगळ्या बनवलेल्या आहेत. इथे जर पाहिलं तर या ज्या वस्तू आहेत तर या सगळ्या हँडमेड वस्तू आहेत. या सगळ्या घरी त्यांनी लाकडापासून वगैरे बनवलेल्या आहेत. तर अशा छोट्या मोठ्या उद्योगांना पण इथे जत्रेमध्ये जागा दिली जाते. इथे पाहिलं तर तुम्हाला बस वगैरे दिसतील. तर या जुन्या काळात ज्या ऑस्ट्रेलियात बस होत्या त्या बस या सगळ्या इथे लावलेल्या आहेत. तर जुन्या काळची वाहनं कशी होती तर हे दाखवण्यासाठी म्हणून अशा बस वगैरे ठेवलेल्या असतात. तर या बस आतमधून वगैरे पाहिलं तर जवळपास आपल्या भारतामध्ये ज्या टाईपच्या बस होत्या अगोदर त्या टाईपच्याच बस या पण आहेत. तर ही पण ऑस्ट्रेलियातली आधीच्या काळातली एक बस आहे. तर इथे आत्ताच्या ज्या बस आहेत त्या बसमध्ये AC वगैरे पण असतो आणि भरपूर सुविधा पण असतात. तर ही पण आपल्या भारतातल्या सारखीच बस दिसत आहे. तर आता पोलिसांच्या सेक्शनला जाऊया. इथे त्यांच्या गाड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. तर या गाड्या वगैरे पाहता येतात किंवा आपण जाऊन फोटो वगैरे पण काढू शकतो. आणि आणखी इथे बरेच असे वेगवेगळे सेक्शन वगैरे केलेले आहेत. तर तिथे वेगवेगळ्या प्रकारची माहिती पण दिली जाते.
तर हा जो सेक्शन आहे तर इथे ऑस्ट्रेलियाच्या आजी वगैरे असतात, तर अशा महिलांना असं क्राफ्ट वगैरे किंवा कलाकुसर करायला खूप आवडते. तर इथे दोन आजी होत्या, त्या आजींनी या सगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत आणि त्या त्यांनी विकायला वगैरे ठेवलेल्या आहेत. तर खूपच सुंदर सुंदर स्वेटर, कॅप किंवा बाहुलींसाठीचे जे फ्रॉक्स वगैरे ते त्यांनी बनवलेले होते. तर हा जो हॉल आहे तर या हॉलमध्ये एक्झिबिशन लागलेलं होतं आणि तिथे लोकांना त्यांची कला वगैरे दाखवण्यासाठी संधी दिलेली होती. तर तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या कला वगैरे पाहायला मिळाल्या. तर हा एक बाहेरच स्टॉल लागलेला होता. तर या स्टॉलमध्ये असे ग्रीटिंग कार्ड वगैरे ठेवलेले होते. हे ग्रीटिंग कार्ड पण खूपच कलाकुसर करून बनवलेले आहेत. खूप छोटंसं कोरीव काम आहे आणि हे पॉपअप होणारं ग्रीटिंग कार्ड आहे. खूपच सुंदर होतं हे. तर याची किंमत जवळपास 2.5, $2.50 एवढी किंमत होती. आणि बऱ्याच आणखी काही गोष्टी पण यांनी ठेवलेल्या होत्या. लाकडाच्या पण काही कलाकुसर असणाऱ्या गोष्टी यांनी ठेवलेल्या होत्या, जसे की बॉक्सेस वगैरे होते. तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या राईड पण ठेवलेल्या होत्या आणि इथे बॅकग्राऊंडला वगैरे म्युझिक चालू असतं, त्यामुळे जत्रेमध्ये जाऊन स्वतः बोलून व्हिडिओ वगैरे करता येत नाही. तर इकडे मागे बंपर कार पण तुम्हाला दिसले असतील आणि बरेच वेगवेगळ्या प्रकारच्या राईड इथे होत्या. तर वेगवेगळ्या राईडचं वेगवेगळं तिकीट पण होतं आणि त्या प्रकारे तुम्हाला तिकीट घेऊनच मग राईडमध्ये जाता येत होतं. तर या बंपर कारसाठी माझ्या मुलाला जायचं होतं, पण मी मुलांना घेऊन गेले होते, त्यामुळं माझा छोटा पण असल्यामुळं मला यामध्ये जाता आलं नाही. तर मुलासाठी मग असे वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स होते, तर त्यातले काही गेम्स त्यांनी खेळले. तर यामध्ये मासा पकडायचा होता आणि ज्या माशाला जो नंबर असेल तर त्या नंबरनुसार त्याला गिफ्ट मिळणार होतं. तर असे वरती गिफ्ट्स लावलेले आहेत भरपूर. तर हे गिफ्ट त्याला मिळालं. तर आणखी काही हे होतं, तर हे स्क्रॅच अँड विन असं होतं. तर जर तुमचा नंबर लागला तर तुम्हाला त्यातलं एखादं टॉय वगैरे मिळणार असं होतं. इथे पण सेम त्या प्रकारेच होतं. या पिशवीमध्ये पण नंबर्स ठेवलेले होते, तर ज्या नंबरनुसार जे टॉईज असेल तर ते टॉईज तुम्हाला मिळणार असं होतं. तर जत्रेमध्ये काय मुलांना खेळणीच हवी असतात.
आत्ता इथे ऑस्ट्रेलियात उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यात अशा जत्रा इथे चालू होतात. तर हा बर्फाचा गोळा माझ्या मुलाने घेतलेला होता. तर इथे कॉटन कँडी पण मिळते, ती पण मुलांना खूप आवडते. असे इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले असतात, तर त्या स्टॉलमध्ये वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. खूप कलाकुसर असलेल्या गोष्टी इथे पाहायला मिळतात. तर इथे या जत्रेत मला एक गमतीशीर खेळणं दिसलं. तर हा एक स्पायडरमॅन आहे, तो पुढे पुढे जातो, तर त्या लोकांनी त्याला बांधून तिथे ठेवलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची खेळणी पण तिथे ठेवलेली आहेत. इथे कुकीज वगैरे होत्या वेगवेगळ्या प्रकारच्या, तसेच शो बॅग्स वगैरे पण अशी दुकानं इथे असतात. खाण्यापिण्याची पण भरपूर इथे व्हरायटी होती. असे फूड ट्रक वगैरे इथे लागलेले होते. नंतर स्वरला कॅमल दिसला, तर त्याला कॅमल राईड करायची होती, तर त्याने ही राईड पण केली. तर पहिल्यांदाच तो कॅमलवरती बसलेला होता आणि त्याला खरंच खूप मजा आली, त्याला छान वाटलं. तर इथे ऑस्ट्रेलियात उन्हाळ्याच्या दिवसात अशा जत्रा वगैरे भरलेल्या असतात आणि हे इथे ऑस्ट्रेलियन लोक आवर्जून आपल्या मुलांना घेऊन फॅमिलीबरोबर असे इव्हेंट काही असतील तर ते आवर्जून एन्जॉय पण करतात. तर मी पण या दोघांना घेऊन गेलेली होते. तर अशा प्रकारे ऑस्ट्रेलियातली ही जत्रा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि या व्हिडिओचा पार्ट 2 पण असेल तर तो पण नक्की पहा. लवकरच भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.